लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क: 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
सिंहस्थ कुंभमेळा 2027 एकात्मिक मोबाईल ॲप. आगामी कुंभमेळ्यात भाविक, साधुसंत, महंत, पर्यटक व प्रशासकीय विभागांना सर्व सुविधा एकाच ठिकाणी मिळाव्यात, यासाठी एकात्मिक मोबाईल ॲप व वेब पोर्टल विकसित केलं जात आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या ब्रेनस्टॉर्मिंग सत्रात विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी ॲप अधिक सुलभ व सर्वसमावेशक करण्यासाठी सूक्ष्म नियोजनाचे निर्देश दिले. या ॲपमध्ये पार्किंग ठिकाणे, गर्दीची व्यवस्था, हेल्पलाईन, रिअल टायमिंग, CCTV, रुग्णालये, बस, रेल्वे वेळापत्रक, उपहारगृहे, सुविधा केंद्रांची माहिती यासारख्या अत्यावश्यक सेवा उपलब्ध असतील. तसेच SOS button, GPS tracking, बहुभाषिक सुविधा आणि विविध विभागाच्या सेवांचा APIद्वारे समावेश केला जाणार आहे. सत्रात प्रायोगिक ॲपचे सादरीकरण करण्यात आले व अधिकाऱ्यांनी मार्गदर्शक सूचना दिल्या.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क: 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.